बातमीपत्राच्या सुरुवातीला धक्कादायक बातमी जळगावमधून. जळगाव रेल्वे दुर्घटनेत तेरा प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पुष्पक एक्सप्रेसच्या डब्याला आग लागल्याच्या भीतीनं रेल्वे रुळावर या प्रवाशांनी उड्या मारलेल्या. या मार प्रवाशांनी दुसऱ्या एक्सप्रेसनं चिरडल्याची दुर्घटना घडली आहे. या घटनेत तेरा प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. जळगाव आणि नाशिक दरम्यानच्या परांडा गावाजवळ ही दुर्घटना घडली आहे. लखनौहून मुंबईकडे निघालेल्या पुष्पक एक्सप्रेसच्या डब्यात परांड्याजवळ धूर येऊ लागला. आग लागल्याच्या भीतीतून रेल्वे प्रवाशांनी रुळांवर उड्या घेतल्या. त्याचवेळी बंगळुरू नवी दिल्ली कर्नाटक एक्सप्रेसनं या प्रवाशांना चिरडलं. या तेरा प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. रेल्वेनं मृतदेह दूरवर फरफटत नेल्यानं मृतांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे जळगावमध्ये हा धक्कादायक घटना सध्या घडलेली आहे. पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवाशांनी एक्सप्रेसला आग लागली या भीतीनं उडी मारली, मात्र त्याचवेळी दुसऱ्या ट्रॅकवरून येणाऱ्या एक्सप्रेसनं या प्रवाशांना चिरडलंय. प्रवाशांमधील मृत प्रवाशांचा आकडा आता तेरा वरती गेलाय, मात्र मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. याच संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी जुगल पाटील. जुगल, जळगावमध्ये जी दुर्घटना घडली, आतापर्यंत मृतांचा आकडा कितीवरती गेलाय आणि जखमींवरती कुठल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत?
जळगावात काल पुष्पक एक्सप्रेसचा या ठिकाणी चेन खेचण्याच्या अफवेमुळे या ठिकाणी जवळपास तेरा जणांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. कर्नाटक एक्सप्रेस खाली या ठिकाणी चिरडल्या गेल्याने तेरा जणांचा मृत्यू झाला असून त्यांना पाचोरा व जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात या ठिकाणी उपचारासाठी जखमींना दाखल करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे तेरा जणांचे शव आहे ते जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात या ठिकाणी आणण्यात आलेला आहे. त्यापैकी जवळपास चार महिला आहेत तर नऊ पुरुषांचा यामध्ये समावेश असून एक बालकाचाही यामध्ये समावेश आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये या ठिकाणी यांचं शवविच्छेदनाचं या ठिकाणी कामकाज सुरू असणार असून या संदर्भात लवकरच त्यांच्या बॉड्या या नातेवाईकांना या ठिकाणी देण्यात येणार आहे. काही ना काही डेड बॉड्या अशा आहेत की त्या ओळखू ओळख पटू शकत नाही. एक मोठं किचकटीचं काम प्रशासनासमोर या ठिकाणी आहे. मात्र त्या इथल्या इथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्याची प्रक्रिया ही प्रशासनातर्फे करण्यात येणार आहे. या ठिकाणी नातेवाईक यायला सुरुवात झालेली आहे आणि या तेरा जणांच्या डेड बॉड्या ज्या आहेत त्या प्रशासनातर्फे या नातेवाईकांना देण्यात येणार आहे. अंकिता,
नक्कीच जुगल, खरं तर हा जो अपघात घडलाय या अपघातानं संपूर्ण जळगाव शहर हादरून गेल्याचं पाहायला मिळतंय. मात्र हा अपघात नेमका कुठल्या कारणानं घडला याची या संदर्भातली अधिकची माहिती.
पुष्पक एक्सप्रेस काल लखनौवरून मुंबईकडे येत असताना अचानक या ट्रेनमध्ये आग लागल्याची भीती व्यक्त झाली. त्या अफवेमुळे काही प्रवाशांनी ज्या उड्या आहेत त्या टाकल्या आणि त्यानंतर समोरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसमध्ये जवळपास हे तेरा जण चिरडल्या गेल्यामुळे हा अपघात या ठिकाणी घडलेला आहे. जे कोणी या ठिकाणी जे प्रवासी होते त्यांनी प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी माहिती दिलेली आहे की अचानक या ट्रेनमध्ये आग लागल्याची अफवा या ठिकाणी निर्माण झाली, त्यामुळे अनेक प्रवाशांनी या ठिकाणी उड्या टाकल्या, त्यातच त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. अंकिता,
नक्कीच जुगल, खरं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी जे मृत पावलेले त्यांच्या नातेवाईकांना आर्थिक मदत देखील जाहीर केली आहे. त्याचबरोबर गिरीश महाजनांनी या ठिकाणी पाहणी केली आहे. आज नेमके कोणकोणते नेते या ठिकाणी पाहणी करू शकता, या संदर्भातली काय माहिती?
या ठिकाणी मंत्री गिरीश महाजन असतील, मंत्री गुलाबराव पाटील असतील, येथील स्थानिक आमदार सुरेश भोळे असतील, खासदार स्मिता वाघ असतील, रक्षा खडसे असतील, त्यानंतर जे ज्येष्ठ नेते आहेत एकनाथ खडसे तेही या ठिकाणी पाहणी करण्यासाठी येऊ शकतात. पालकमंत्री गुलाबराव पाटील हे देखील पाहणी करण्यासाठी येऊ शकतात. त्याचप्रमाणे रेल्वेचे जे मुख्य अधिकारी आहेत तेही या ठिकाणी घटनास्थळी भेट देण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. कारण घटना ही मोठी असल्या कारणाने संपूर्ण देशावर एक प्रकारे जर बघितलं तर शोकाचं वातावरण आहे आणि त्यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात हे मृतदेह ठेवण्यात आल्यामुळे अनेक नेते या ठिकाणी येऊ शकतात. अंकिता,
जुगल, खरं तर ज्या रेल्वे स्थानकादरम्यान ही घटना घडली, आता त्या रेल्वे स्थानकादरम्यानची रेल्वे वाहतूक सुरळीत झाली आहे का?
नक्कीच काल संध्याकाळी जशी ही घटना दुपारी ही घटना घडल्यानंतर रेल्वेची संपूर्ण टीम या ठिकाणी दाखल झाल्यानंतर जे मृतदेह आहे ते रेल्वे ट्रॅकवरून या ठिकाणी हटवण्यात आले होते. रेल्वे ट्रॅकवरून हे हटवल्यानंतर या ठिकाणी ट्रेनची वाहतूक ही सुरळीत करण्यात आली आहे. मात्र जर बघितलं तर ठिकठिकाणी या ठिकाणी मृतांचे अवशेष या रेल्वे पटरी दरम्यान या ठिकाणी पडलेले आहे आणि रेल्वे प्रशासनातर्फे या ठिकाणी हे मृतदेह या ठिकाणी हटवण्यात आले होते. त्यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आणण्यात आलं होतं. त्यानंतर संपूर्ण प्रक्रिया रेल्वे प्रशासनातर्फे राबवण्यात आली होती. अंकिता,
जुगल, खरं तर रेल्वेला आग लागल्याची भीती निर्माण झाली अशी अफवा पसरवली गेली. रेल चहावाल्यानं ही अफवा पसरवल्याची देखील माहिती आहे. त्या चहावाल्यावरती कुठली कारवाई करण्यात आली आहे का आणि नेमकी ही अफवा कधी पसरवली गेली आणि प्रवाशांनी एवढ्या भीतीनं उड्या मारल्यानंतर ही दुर्घटना घडली?
पुष्पक पुष्पक एक्सप्रेस ही या ठिकाणी पाचोरा पथराड जवळ येत असताना अचानक या ट्रेनमध्ये अफवा पसरली की रेल्वेमध्ये ही आग लागलेली आहे. आगीमुळे अनेक प्रवासी हे दुसऱ्या बोगीतून या ठिकाणी येऊ लागले आणि त्यांना समोरून गाडी येत असल्याचा अंदाज न आल्यामुळे अनेक प्रवाशांनी या ठिकाणी उड्या टाकल्या. नेमका तो चहावाला कोण आहे या संदर्भातली माहिती रेल्वे प्रशासन घेत आहे आणि त्या संदर्भात त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार येण्याची सूत्रांची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. आणि ही घटना घडल्यामुळे एक बघितलं तर शोककळेचं वातावरण पसरलंय. अंकिता,
नक्कीच, खरं तर या रेल्वे दुर्घटनेनं एकंदरीत शहर हादरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. साधारण या रेल्वे दुर्घटनेत किती जण जखमी आहेत आणि जखमींची प्रकृती सध्या कशी आहे?
अ, जखमी जवळपास पंचवीस रुग्ण या ठिकाणी जखमी असून त्यांना पाचोरा व जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात या ठिकाणी उपचारासाठी दाखल केलेला आहे. त्यांची डॉक्टर डॉक्टरांतर्फे विचारपूस करण्यात येत आहे. अ, जवळपास दोन ते तीन जण यामध्ये गंभीर आहेत. त्याचप्रमाणे बाकीचे जे रुग्ण आहेत ते स्थिर असल्याचं या ठिकाणी डॉक्टरांकडून या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. डॉक्टरांची टीम या ठिकाणी तत्काळ दाखल झाल्यामुळे रुग्णांची, अ, त्याचप्रमाणे मंत्री गिरीश महाजन या रुग्णालयात या ठिकाणी स्वतः ठाण मांडत होते. त्यांनी विज-, अ, डॉक्टरांची टीम संपूर्ण टीमची विचारणा केल्यानंतर संपूर्ण डॉक्टरांची टीम या ठिकाणी, अ, दाखल झाली होती. त्यानंतर संपूर्ण डॉक्टरांची टीम दाखल झाल्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी मंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील यांनी सूचना केलेल्या आहेत. जवळपास यामध्ये तीन रुग्ण गंभीर असून, अ, बाकीचे जे रुग्ण आहेत ते स्थिर आहेत. अंकिता.
नक्कीच जुगल, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. याच संदर्भात जळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
इमिडिएटली त्याच्यामध्ये आठ ॲम्ब्युलन्सेस त्या ठिकाणी डिस्पॅच केल्या. त्याच्याशिवाय अग्निशमनचं वाहन असेल, गॅस कटर्स असेल, पाणी, पिण्याचे पाणीची सुविधा असेल, या सगळे गोष्टी आपण इमिडिएटली त्या ठिकाणी डिस्पॅच केल्या. या डिस्पॅच झाल्यानंतर आपण प्रयत्न केला की कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हणजे सगळे जो इंजुर्ड आहेत त्याला बेस्ट ट्रीटमेंट, जो गोल्डन आवर आपण म्हणतो ते बेस्ट ट्रीटमेंट त्याला मिळायला पाहिजे. तो या बेस्ट ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आणि आणि त्याच्यानंतर ऑलमोस्ट साडेसहापर्यंत त्या ठिकाणी जो भी परिस्थिती होती ते क्लिअर करण्यात आला. ये जो घटना है शाम के फोर फोर्टी फाइव चार बज के पैंतालीस मिनट के दरमियान है. इसकी इंफॉर्मेशन सेंट्रल रेलवे की जो कंट्रोल रूम है उनके तरफ से जब हमें प्राप्त हुई, इमीडिएटली आठ एम्बुलेंसेस हमने घटनास्थल पे भेजी. ये जो घटनास्थल है ये ग्रामीण भाग में दो रेलवे स्टेशन और दो गांव के बीच का एक इलाका है, वहाँ की ये घटना है.
तर या रेल्वे दुर्घटनेसंदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी.
एक्सप्रेस दुर्घटनेमध्ये अनेक प्रवासी दगावले असून या संदर्भात जी घटना घडली आणि ट्रेनमध्ये प्रवास करणारे आपल्यासोबत प्रवासी आहे, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकी घटना कशी घडली. अ, क्या कहना चाहेंगे आप, एक कैसी घटना घटी थी?
घटना घटी थी सर कि वो बोले आग लग गया, तो आग लागे के वजह से ट्रेन रोका है। ट्रेन रोकाने के बाद कूदे, दूसरा ट्रेन आ गया, तो इसलिए सब लोग भागे, उसी में चोट खा गए सर।
आप क्या कहना चाहेंगे?
ये क्या, मैं स्लीपर में था सर। आगे से आवाज़ आया, गाड़ी में आग लगा है, तो सब पब्लिक भाग रहा था। तब तक मतलब उधर से गाड़ी दूसरी आ गई, मतलब पब्लिक उतर रहा था, तब तक गाड़ी आ गई, तो उसमें ही दुर्घटना हुआ है।
आप कहाँ पे थे, कौन से बोगी में थे आप?
S four.
S four में थे.
हाँ, एस फोर में थे। अभी देखो इतना स्पीड गाड़ी था कि मतलब हम लोग के यहाँ तक दो लहास आया।
दो लाश दिखी तुमको वहाँ पे?
हाँ, हम लोग को दो लहास दिखा।
आग लगे, गाड़ी से उतरो उतरो बोला तो हम सारे लोग गड़बड़ा गया। तो चलो अब आग लग गया तो अब हमको तो प्राणी बचाना ही है, इसलिए कोई उधर से दौड़ मारा, कोई पीछे से दौड़ मारा।
तो इसलिए लगातार वो गाड़ी आ गई।
नक्कीच या ठिकाणी ट्रेनमध्ये प्रवास करत असताना अचानक आग लागल्याची अफवा या ठिकाणी झाली. त्यानंतर संपूर्ण प्रवासी उतरले आणि तिकडून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने या प्रवाशांना चिरडलं अशी आपबीती या प्रवाशांनी आपल्याला सांगितली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.
तर आजपर्यंतच्या रेल्वे रुळांवरील अपघात पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जळगावात रूळ ओलांडताना आठ महिला त्याचबरोबर दोन मुलांसह पंधरा जणांचा मृत्यू झालाय. तर रेल्वे रुळांवरील अपघात पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जळगावात रूळ ओलांडताना आठ महिला आणि दोन मुलांसह पंधरा जणांचा मृत्यू झालाय. अठ्ठावीस मे दोन हजार दहा मध्ये पश्चिम बंगालमध्ये ज्ञानेश्वरी एक्सप्रेस रुळावरून घसरली. यात एकशे अठ्ठेचाळीसहून अधिक जणांचा मृत्यू झाला. आंध्र प्रदेशमध्ये बस ट्रेनची टक्कर झाली, किमान वीस जण ठार झाले. आठ मे दोन हजार वीस ला औरंगाबाद रेल्वे अपघात मालवाहतूक करणाऱ्या सोळा परप्रांतीय कामगारांचा मृत्यू झाला. दोन नोव्हेंबरला केरळ एक्सप्रेसची धडक झाली, दोन महिलांसह तामिळनाडूतील चार स्वच्छता कामगारांचा मृत्यू झाला. आठ मेला कोणार्क एक्सप्रेसची धडक झाली, ट्रॅक तपासणी करणाऱ्या दोन कामगारांचा मृत्यू झाला. एकोणीस ऑक्टोबर अमृतसर ट्रेन दुर्घटना, प्रेक्षकांच्या गर्दीत दोन गाड्या घसरल्यानं किमान एकोणसाठ जण ठार झाले. धमारा घाट रेल्वे अपघातात राज्यराणी एक्सप्रेस प्रवाशांवर आदळल्यानं किमान पस्तीस जण ठार झाले.